लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि ज्यांनी या ठाण्याच्या विकासामध्ये
आणि बूम थोडं डाऊन कर ना प्रेम.
मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये करोडो रुपयाचा निधी दिला, ते आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ते ज्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री होते, केंद्र सरकारकडे पाठपुरावा केला. ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये अनेक ठिकाणी या महिला वर्ग फार मोठ्या प्रमाणात आहेत आणि प्रामुख्यानं राज्यामध्ये लाडक्या बहिणीची योजना जी कार्यान्वित केली ती आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनीच कार्यान्वित केली आणि त्याचा फायदा करोडो महिलांना ह्या महाराष्ट्रामध्ये झालेला आहे आणि त्याची प्रचिती म्हणून परत या महायुतीचं सरकार राज्यामध्ये स्थापन झालेलं आहे. आणि या लाडक्या बहिणींसाठी काहीतरी अजून करायला हवं हे जेव्हा त्यांच्या मनात मध्ये आलं तेव्हा माझ्या मतदारसंघामध्ये त्यांनी मला जागा शोधायला सांगितली आणि ह्या भाईंदरपाडा येथील पुराणिक गृहसंकुलाच्या सुविधा भूखंड हा मी उपलब्ध करून दिला आणि केंद्र सरकारकडे पाठपुरावा करून 50 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून आणलाय. आता याचा कामाचे कार्यादेश देण्यात आलेले आहेत आणि सुमारे 9 माळ्याची ही इमारत आहे. खेराडे अँड असोसिएट्सच्या माध्यमातून ह्या कामाला आता सुरुवात झालेली आहे आणि पुढील 2 वर्षामध्ये ही इमारत उभी राहिल्यानंतर त्या ठिकाणी 400 बेड असतील. महापालिका हद्दीतील ज्या काही काम करणाऱ्या महिला आहेत, भगिनी आहेत, त्यांना जर कुठे राहण्याची जागा उपलब्ध होत नसेल की या महापालिका हद्दीमध्ये मी काम करते परंतु मी राहायला लांबच्या कुठे खेड्यापाड्यामध्ये राज्यातील ज्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था वगैरे नाही अशा ठिकाणी मी माझं सगळं शिक्षण वगैरे घेतलेलं आहे, कामाला मात्र इकडे येते आणि त्यामुळे IT park असू द्या किंवा इतर कुठल्याही चांगल्या ठिकाणी ती महिला भगिनी आमची काम करत असेल तर तिला राहण्याची व्यवस्था या महिला वुमन्स हॉस्टेलच्या माध्यमातून होणार आहे. केंद्र सरकारची ही योजना आहे, राज्य सरकारनं त्याला मान्यता दिलेली आहे आणि राज्य शासनाकडे हा निधी वर्ग करण्यात आला. त्यामुळे ठाणे महापालिका क्षेत्र हे पूर्ण MMR क्षेत्रातील पहिलं अशी महापालिका आहे या महापालिकेच्या माध्यमातून पहिलं हे वुमन्स हॉस्टेल होते आणि महायुतीचा हा प्रयत्न आहे, सरकारचा हा प्रयत्न आहे, माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि खास करून एकनाथ शिंदे साहेबांचा हा प्रयत्न आहे की आमच्या राज्यातील महिलांना जेवढं काही योगदान ह्या वेगवेगळ्या कामाच्या माध्यमातून देता येईल तेवढं योगदान द्यायचं आणि त्याची प्रचिती म्हणून ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये हे पहिलं वुमन्स हॉस्टेलची निर्मिती होत आहे.
2 दिवसापूर्वीच फडणवीस यांनी झापलं होतं अधिकाऱ्यांना असेल या कॉन्ट्रॅक्टरला, प्रोजेक्टला वेळ लागतो.
सर, किती
काय वाटतं, येणाऱ्या काळात अनेक प्रोजेक्ट
नाही बघा, काय आहे, इन्फ्रास्ट्रक्चरचे जे प्रोजेक्ट आहे ते महायुती सरकारचं ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब असताना आणि आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी ह्या पूर्ण MMR क्षेत्रामध्ये, भले तो कोस्टल रोड असू द्या, वाढवण बंदर असू द्या, टनल जो बोरिवली आणि ठाण्याचा टनल असू द्या किंवा गायमुखचा टनल असू द्या, हे मोठमोठे जे प्रोजेक्ट आहे ते मोठमोठे प्रोजेक्ट जर लवकर झाले तर या परिसरामध्ये वाहतूक कोंडी होणार नाही, सर्वसामान्य लोकांना 15 मिनिटाच्या प्रवासासाठी एक एक दोन दोन तास लागणार नाही. या जाणीवतेने असे सगळे प्रोजेक्ट उभे केलेले आहेत. करोडो रुपयाचा निधी त्या ठिकाणी, भले समृद्धी एक्सप्रेस असू द्या, अटल सेतू असू द्या किंवा इतर अनेक मोठे प्रकल्प असू द्या, यासाठी महायुती सरकारचा प्रयत्न आणि तेवढा निधी ते खर्च करतायत. त्यामुळे जर अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ते प्रोजेक्ट जर लवकर होत नसेल, त्याला चालना मिळत नसेल, तर मुख्यमंत्री म्हणून किंवा उपमुख्यमंत्री म्हणून शेवटी आमची म्हणजे भागदौड जी आहे ते कितपत चालणार? त्यामुळे अधिकाऱ्यांनी सहकार्य करायला पाहिजे असं माननीय मुख्यमंत्र्यांचं मत आहे आणि त्यांनी तंबी दिलेली आहे सगळ्या अधिकाऱ्यांना की प्रोजेक्ट जे आहेत ते सगळे वेळेवर पूर्ण झाले पाहिजे आणि सर्वसामान्य लोकांना, जनतेला त्याचा फायदा व्हायला पाहिजे.
सर, किती बेडचं वसतिगृह आहे आणि किती महिलांचं
हे पूर्ण 400 बेडचं वसतिगृह आहे. 400 बेड ह्या ठिकाणी राहतील. गरज पडल्यास आणखी त्या ठिकाणी बंक बेड आम्ही उपलब्ध करून देऊ. आणि ह्या सगळ्या जे हॉस्टेल आहे त्या हॉस्टेलमध्ये जसं एखादं वसतिगृह सिस्टर्स म्हणजे नर्सेस जे असतं त्यांचं असतं किंवा कॉलेजमध्ये शिकणाऱ्या काही मुलींचं वसतिगृह असतं, तशाच पद्धतीचं हे महिलांचं वसतिगृह असणार आहे. आणि ज्या महिला, ज्या काम करणाऱ्या महिला आहेत त्यांना ह्या वसतिगृहाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी त्या वसतिगृहाचा लाभ घ्यायचा आहे.
सर, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पाहता भाजपने प्रभारी जे जाहीर केलेली आहे.
यादी जाहीर केलेली आहे. गणेश नाईक यांची जिल्हा पदी नियुक्ती.
गणेश नाईक ठाणे जिल्ह्यासाठी.